चला नमस्कार सर्व ताई दादा माता भगिनी सर्वांना सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. ओके, चला जय हिंद सर्वांना. ओके, सर्वांच्या कमेंट घेतोय, हरकत नाही, अनेकांच्या कमेंट आलेल्या आहेत. ओके, चला स्टार्ट झालेलं आहे, डन. ठीक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नव्याने पुन्हा अनेकाच्या वेगवेगळ्या चिंता वाढलेल्या, टेन्शन थोडं वाढलेले, फॉर्म भरणं सोपं झालं, फॉर्म भरणं सोपं झाले, फॉर्म अप्रूव्ह होणं सोपं झालेले, पण फॉर्म रिजेक्ट होणं सुद्धा सर्वाधिक झालेलं आहे. अनेक जणांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत, कुठल्या कारणामुळे होत आहेत ते घेणारे, तुमच्या सर्वांच्या कमेंट घेणारे, काळजी अजिबात करू नका. ठीक आहे, चला online website आलेले तर online website कोणीही जायचं नाही. पहिलंच सांगितलंय, online website आलेले आहे, कोणीही online website जायचं नाही, कोणी जायचंय ते महत्वाचं आहे. ठीक आहे, तुम्ही फॉर्म कशातून भरला ते महत्वाचं आहे. ज्यांचा फॉर्म राहिले आहेत अजून भरलाच नाही, किंवा ज्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलाय पण त्यांनी सबमिट केला नाही, त्याचा फॉर्म राहिलेला आहे भरायचा, असे काही आहेत. आणि कोणाचे फॉर्म सर्वाधिक रिजेक्ट होणार आहेत, झालेले आहेत, ते पण याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आता या ठिकाणी तुम्ही अनेकांनी कमेंट केले तर सर्वांच्या कमेंट घेतोय. ठीक आहे, अनेकाचे प्रॉब्लेम आहेत, अनेकाचे रिव्ह्यू दाखवतोय, ऍप सुद्धा तिथे ओपन होत नाहीये, झालं तर पुढची प्रोसेस होत नाहीये. ठीक आहे, घेतोय. हा, म्हणून इथून पुढे योजना कधी आली तर आपला फॉर्म मित्राला भरायला लावायचा आणि आपण मित्राचा भरायचा, असं काय तसं काय करू नका, काही होत नाही. एका मोबाईलवर सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, चलो 5 दिवस झाले इन रिव्ह्यू आहे, अप्रूव्हल कधी होणार आहे? शुभांगी मोरगे होणार आहे. ऍपवरून फॉर्म भरला असेल तर होणार आहे, फक्त एक दोन दिवस वेट करा. एक त्यांनी डेट समजा 2 ऑगस्ट आहे, 5 ते 6 ऑगस्टला तुमचे ज्यांनी ज्यांनी ऍपवरून फॉर्म भरलाय, ज्यांचे इन रिव्ह्यू दाखवतोय, पेंडिंग टू सबमिटेड दाखवतोय, तर त्यांचे सर्वांचे फॉर्म हे अप्रुव्हल दिसतील किंवा डिसअप्रुव्हल दिसतील. म्हणजे एक तर पात्र होतील, एक तर अपात्र होतील. आता सर्वाधिक प्रमाण जे आहे हे फॉर्म तुमचं अपात्र होण्याचं प्रमाण कशामुळे अपात्र व्हायलेत तर बघा, ज्यांनी ऑलरेडी नारी शक्ती दूत ऍपहून ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी कृपया विनंती ह्या वेबसाईटवर जायची आवश्यकता अजिबात नाही, जायचंच नाही. तुम्ही फॉर्म भरला असेल, ठीक आहे, सबमिट सुद्धा केले, तुमचं status in pending to submitted दाखवत असेल, इन रिव्ह्यू दाखवत असेल, डिसअप्रूव्ह दाखवत असेल, तर तुम्ही या वेबसाईटवर यायचं नाही, तुम्ही त्या ऍपवरूनच फॉर्म भरायचा आहे. कळतंय का?
हा, आता ही वेबसाईट कोणासाठी ते महत्वाचं आहे लक्षात. यांनी ही वेबसाईट कोणासाठी ऑनलाईन, ज्यांनी या अगोदर फॉर्म भरलाच नाही, ज्यांनी भरलाय परंतु सबमिट केलं नाही त्यांच्यासाठीच online website आहे. तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून सुद्धा फॉर्म भरलाय आणि या वेबसाईटवरून सुद्धा फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार, म्हणजे अपात्र यादीमध्ये येणार आहे. लक्षात असू द्या, दोनदा दोनदा फॉर्म भरणं चालणार नाही. एक तर तुम्ही त्या ॲपवरून फॉर्म भरलाय तिथंच वेट करा, इकडे येऊ नका, किंवा तिथं फॉर्म भरलाच नाही किंवा भरलाय पण सबमिट केला नाही, हरकत नाही, मग तुम्ही या वेबसाईटवरून फॉर्म भरून घ्या. आता या वेबसाईटवरून फॉर्म भरताना अतिशय कमी वेळेमध्ये तुमचा फॉर्म आणि सुलभतेने फॉर्म भरणं होते. त्या ॲपवर काय होतंय, आधार कार्ड दोन्ही बाजू मर्ज करून एकाच पेजवर घेऊन तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तसं या ॲपवर नाही, ॲपवर तुम्ही आधार कार्डची एक बाजू अपलोड करा, पुन्हा तुम्हाला ऑप्शन येतं आधार कार्डची पाठीमागची बाजू अपलोड करा. तसं दोन्ही इथं त्या ॲपमध्ये नारी शक्ती दूत ॲपमध्ये अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिले नाहीत. वेबसाईटमध्ये सुटसुटीत फॉर्म आहे, व्यवस्थित फॉर्म भरला जातो आणि लवकर तुमचा फॉर्म होतो. एक 2-3 मिनिटात संपूर्ण फॉर्म भरून जातो आणि लगेच त्या फॉर्मचं सुद्धा अप्रूव्हल स्टेटस जे आहे ते लवकर चेक होत आहे. कळतंय का? कारण चुका कमी होत आहेत, कारण ॲपमध्ये अनेक चुका आहेत. मराठीत फॉर्म आहे, भरू नका. बघा मराठीत सुद्धा तुम्ही कोणी फॉर्म भरला असेल तर कृपया भरू नका, इंग्रजीमध्ये भरण्याचा प्रयत्न करा. फॉर्म इंग्रजीमध्ये काय माहिती जास्त विचारत नाही तुम्हाला, जनरल माहिती असते साधारण सर्व जनरल लोकांना इंग्रजीत तेवढा फॉर्म भरता येतो. कळतंय का? हा, तुम्ही इतरांचे फॉर्म भरत असाल ते पण शक्यतो आहे इंग्रजीत भरण्याचा प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ आहे तुम्ही जेवढे काय लाईव्ह आहेत तेवढे सर्वजण लाईक करून द्या आणि सर्व तुमच्या ग्रुपला नक्की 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 शेअर करत जा. आता कोणाचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, अनेक जणांचे फॉर्म तुमचे अप्रूव्ह झाले, खूप जण. आता अप्रूव्हल जे फॉर्मची संख्या आहे खूप वाढलेली आहे, म्हणजे पात्र संख्या जी आहे, पात्र यादीची जी संख्या आहे, पात्र झालेल्या फॉर्मची संख्या सर्वाधिक आहे. आता काही जणांना काय झालंय, तुमचं ॲपहून फॉर्म भरला आहे, तिथं स्टेटस दाखवतोय पेंडिंग सबमिटेड, ठीक आहे, इन पेंडिंग टू सबमिटेड किंवा इन रिव्ह्यू दाखवतोय, परंतु तुम्हाला ज्या मोबाईलवरून तुम्ही फॉर्म भरलाय त्याच मोबाईलला तुम्हाला SMS आला, एक टेक्स्ट मेसेज आलेला आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे. मग कसं समजायचं, तुम्हाला मेसेज आलाय याचा अर्थ तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, पात्र यादीत आलेला आहे, काळजी करू नका. फक्त तो जो ॲप आहे ते ॲप अपडेट चालू आहे, त्याचं अपडेट जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला ते पण स्टेटस त्या ॲपवर पाहता येणार आहे. तुमच्या काही कमेंट आहेत ते पण घेणार आहे. आणि हे महत्वाचं आहे की ज्यांनी ऑलरेडी नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरले, कृपया विनंती त्यांनी परत त्या वेबसाईटवर जाऊ नका, फॉर्म परत भरू नका. जर परत तसं केलं तर तुमचा फॉर्म हा डिसअप्रूव्ह यादीमध्ये येईल, पुन्हा परेशानी टेन्शन तुमचं वाढेल, त्याच्यापेक्षा करू नका. कळतंय? हा सर, मराठीमध्ये भरलेला फॉर्म आज अप्रूव्ह झाला आहे, डॉक्युमेंट दोन्ही बाजूने अपलोड केले. ओके, कृष्णा पाटीलने कमेंट केले आहे की मी मराठीत फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. ओके, welcome welcome. चलो.
मी सांगितले, पण शक्यतो इंग्रजीमध्ये भरा, शक्यतो फॉर्म तुमचा इंग्रजीमध्ये भरा आणि जनरल इंग्रजी असते, काही जास्त तुम्हाला इंग्रजी विचारत नाही. बालाजी हांडे इन रिव्ह्यू दाखवत आहे सर. ओके, इन रिव्ह्यू दाखवत आहे तर होऊन जाईल तुमचं. एक 2 दिवस वेट करा. एक 5 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट पर्यंत सरासरी महाराष्ट्रातील जेवढे काही फॉर्म असतील एक 90% फॉर्म तुमचे अप्रुव्हल दाखवतील किंवा डिसअप्रुव्हल दाखवतील. सर माझा रेशन कार्ड सोलापूरचा आहे, आधार कार्डवर पत्ता, शाळेचा दाखला हे रायगड जिल्ह्यातील आहे. बघा असे जे फॉर्म आहेत तर ते पहिल्या जे सुरुवातीला म्हणजे परवा दिवशी आपण जे लेक्चर घेतलेलं आहे त्याच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलंय की तुम्ही जो ऍड्रेस तुमचा आधार कार्डवर आहे तिथलं सरासरी तुमचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, कारण ते फॉर्म अपात्र यादीमध्ये टाकले होते त्यांनी. तुम्ही फॉर्म भरला असेल घुले तर काळजी करू नका, बघू द्या तुमचं त्या ठिकाणी स्टेटस काय आले असेल तर तुमच्या स्टेटसचा स्क्रीनशॉट निघत नसतो, तर तुम्ही दुसऱ्याच्या मोबाईलवरून फोटो काढा आणि तो मला व्हॉट्सअपला सेंड करा. ठीक आहे, चला सर फॉर्म रिजेक्ट झाला आहे. संतोष गुणाव, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तिथं तुम्हाला कारण काय दिलंय, व्ह्यू रिझन मध्ये तुम्हाला नेमकं कारण काय दिलंय, तुमचा फॉर्म रिजेक्ट म्हणजे डिसअप्रूव्ह केलाय. ठीक आहे, आता तुम्हाला कारण दिलं असेल काहीतरी, प्रत्येकाला वेगवेगळं कारण दिले की तुमचा फॉर्म आम्ही अपात्र या या गोष्टीमुळे केलेला आहे, तर तुम्हाला तिथं नेमकं काय दिले, रिझन काय दिले, कारण काय दिले ते सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, रिजेक्ट वाले तुम्ही कारण काय ते पण तिथं स्पष्ट करा मला, आणि सर्वाधिक या व्हिडिओला लाईक करून द्या. सर तुम्ही मला सांगितलं तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण अजून मला मेसेज पण आला नाहीये. सावित्र, मी कधी सांगितलं तुम्हाला कोणाला फॉर्म अप्रूव्ह झालाय? ठीक आहे, तुमचा जर तिथं स्टेटस तुम्हाला दिसत असेल अप्रूव्ह तर अप्रूव्ह झाला असेल. ठीक आहे, काहीला SMS लवकर येतात, काहीला SMS येत नाहीत. ठीक आहे, अशी सुद्धा कंडिशन आहे. सर डॉक्युमेंटची एक साईड टाकली आहे, तसं करू नका. डॉक्युमेंटच्या एका साईडमुळे सुद्धा अनेक फॉर्म अपात्र या यादीत आलेले आहेत, त्यामुळे डॉक्युमेंटच्या दोन्ही साईड टाका. आणि वेबसाईटवर फॉर्म भरा, ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले ते वेबसाईटवर फॉर्म भरून घ्या, कारण की खूप लवकर फॉर्म तुमचा वेबसाईटवर भरणं होतोय आता. चला भीमराज मोरे घेतोय. सर ऍप बंद झाले म्हणते, ऍप बंद नाही झाले स्नेहा, ऍप बंद नाही झालं, काळजी करू नका. वेबसाईट आलेली आहे, ऍप बंद झालं नाहीये, ऍपचं नवीन व्हर्जन अपडेट चालू आहे. ठीक आहे, ऍप बंद होणार नाही. नारी शक्ती ऍप वर्किंग करेना, हा तेच ना म्हणतो मी, चालू नाही ऍप. जसं अपडेट होईल तुम्हाला SMS येईल, तुमचा फॉर्म पात्र अपात्र आहे, त्याच्यानंतर मग एखाद्याचा रिजेक्ट झाला असेल तर मग तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरून भरून घ्या. ठीक आहे, हा सर रिप्लाय द्या प्लीज. चला घेतो घेतो. झेरॉक्स अपलोड केले आहे भारती पाटोळे, झेरॉक्स अपलोड शक्यतो करू नका, पण झेरॉक्समुळे आतापर्यंत कुठला फॉर्म अपात्र यादीत आलाय असं काही अजून कोणाचं स्टेटस आलं नाहीये. ठीक आहे, सर रेशन कार्ड आणि उत्पन्न प्रमाणपत्र मग त्या ठिकाणी स्वघोषणापत्र जोडलं तर चालेल का? अजित जाधव बघा, स्वघोषणापत्रामध्ये आतापर्यंत जेवढे काही फॉर्म स्टेटस डिसअप्रूव्ह झालेले आहेत तर त्याच्यामध्ये कुठं असं दिलं नाही की तुम्ही त्या ठिकाणी स्वघोषणापत्र जोडले म्हणून तुमचा फॉर्म अपात्र झाला, असं काही अजून कोणाचं स्टेटस किंवा अजून कोणाचं रिजेक्ट फॉर्म मध्ये आलं नाही.
तसं कोणाचं आलं असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्या. यादी जी आहे सर्व जिल्ह्याची सर्व ग्रामपंचायतला मिळणार आहे. एक 5 ते 6 ऑगस्ट पर्यंत वेट करा, सर्वांची यादी जी सर्वांना सर्वांच्या ठिकाणी मिळणार आहे, काळजी करू नका. आणि पैसे जे येणार आहेत ते सर्वांनाच येणार आहे, पात्र असेल अपात्र असेल तुम्हाला त्या ठिकाणी 14 ऑगस्ट 15 ऑगस्ट पर्यंत पैसे मिळून जातील. ठीक आहे, 15 ते 19 ऑगस्ट या दरम्यानमध्ये. सर एक फॉर्म सकाळी रेशन कार्डमुळे डिसअप्रूव्ह झाला होता, एडिट ऑप्शन होतं, मी एडिट केला, फक्त रेशन कार्ड अपलोड केला आहे, 1 तासात अप्रूव्ह झाला. ओके welcome. बघा एक कृष्णा पाटील म्हणून आहे, त्यांची कमेंट आलेली आहे बघा. एक फॉर्म सकाळी रेशन कार्डमुळे डिसअप्रूव्ह झाला होता, एडिट ऑप्शन आलं होतं, तो एडिट केला आणि रेशन कार्ड अपलोड केलं की तो फॉर्म तिथं अप्रूव्ह झालेला आहे. मला परत कमेंट करा एकदा कृष्णा पाटील, तुम्ही जी कमेंट केलेली आहे की तुम्ही हा जो फॉर्म भरलाय हा तुमच्या नारी शक्ती दूत ऍपहून भरलेला आहे का त्या ठिकाणी online website जी आपली आहे ती वेबसाईट भरला आहे. आता वेबसाईटची सुद्धा लिंक आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे गोविंद नवल सर नावाचा, तिथं मी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, किंवा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मी लिंक दिली आहे, त्या लिंकला फक्त क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पेजवर जाताल. बघा एक सेकंद बघा, हा क्लिक केल्यानंतर त्या ज्या लिंकला तुम्हाला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे येऊन जाईल लगेच. हे बघा त्या लिंकला क्लिक करायचं, इथे येऊन जाणार तुम्ही आणि ही अधिकृत तुमची वेबसाईट आहे. इथून जे कोणी नवीन फॉर्म भरणार असतील ते फॉर्म भरून घ्या. इथं तुम्हाला योजनेची माहिती आहे, इथं आवश्यक कुठले डॉक्युमेंट लागणार ते आहे. इथं तुम्हाला अर्जदाराचं लॉग इन दिलेलं आहे. काय दिलं? अर्जदाराचं लॉग इन. इथं तुम्हाला क्रिएट अकाउंटवर जायचं, इथं क्रिएट अकाउंट करायचं, इथं तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची. हा जो कॅप्चा आहे 643023 टाकायचा आहे आणि इथं सिंगअप मध्ये जायचं. ओके, आणि मग लॉग इन वर यायचं. मग काय करायचं, हे लॉग इन दिसतं का, इथं लॉग इनला क्लिक करायचंय, तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही जो पासवर्ड बनवला तो इथं टाकायचा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट लागणार आहे बघा, एक सेकंद, चला हे भरलेलं आहे. हे बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही वेबसाईट टाकलेली आहे. वेबसाईट टाकल्यानंतर अशा प्रकारे तुमच्याकडे एक वेब पेज येऊन जाईल. इथं बघा, इथं डायरेक्ट ती वेबसाईट टाकतोय, सर्च केलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पेज होतो, व्यवस्थित भरून घ्या, क्रिएट अकाउंट करून घ्या. सेम याची लिंक ऑलरेडी मी तुम्हाला दिलेली, लिंक काय झालेली मी ऑलरेडी तुम्हाला ही लिंक दिलेली आहे, काळजी करू नका. ठीक आहे, सर्वांना लिंक दिलेली आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. ठीक आहे.
आता तुमचा फॉर्म कोणी कोणी भरायचा वेबसाईटवर ते पण घेतोय. कमी सर रेशन कार्डवर नाव नाही तर फॉर्म भरला आहे, 10 तारखेला पतीचे नाव आहे. भारती पटोळे, रेशन कार्डवर नाव असणं बंधनकारक केलेलं आहे, नसेल तर नवऱ्याचं नाव सुद्धा किमान असावं तिथं. आणि ऑनलाईन ते तुम्ही जर याच्यावरून फॉर्म भरत असाल ऑनलाईन मध्ये, कशावरून रे बाबांनो, ऑनलाईन वेबसाईटहून जे आता तुम्हाला दाखवलं तर तिथं जे लग्नाचं सर्टिफिकेट आहे ते सुद्धा अपलोड करणं गरजेचं झालं बरं का रेशन कार्ड सोबत. ठीक आहे. हा थोडंसं इथं थोडंसं पट्टा येत असेल, काही दिसत नसेल हरकत नाही. फॉर्म मराठीत भरायचा का इंग्रजीत? बघा मराठीत भरला सुद्धा अनेकाच्या कमेंट आहे की आम्ही मराठीत फॉर्म भरलाय, आमचा फॉर्म तिथं अप्रूव्ह आलाय, परंतु शक्यता आहे एक सरळ सरळ सांगतो की इंग्रजीत फॉर्म भरून घ्या. इंग्रजीत फॉर्म भरायला सुद्धा काय अवघड नाही, नाव विचारतात, पत्ता विचारतात, मोबाईल नंबर विचारतात. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त काही इंग्रजी जास्त काय विचारत नाही, फॉर्म मध्ये जास्त विचारत नाही तुम्हाला. काय सर तुम्ही बोलले होते की सगळे फॉर्म पात्र होणार, मग अपात्र कसे होत आहेत? सगळे पात्र होणार आहे असं कधी म्हटलं रे बाबा मी तुम्हाला? आता तुम्ही तर चुकीचीच माहिती लिहिली असेल तर अपात्र होणार ना. ठीक आहे, फक्त तिथं सगळे फॉर्म पात्र होणार याचा अर्थ तिथं जे काय तुम्हाला रिझन आलेलं आहे, तुमचा फॉर्म अपात्र झाला तेवढंच भरून द्या. आता एकाची कमेंट आली होती सर की रेशन कार्डमुळं, कृष्ण पाटील म्हणून, की माझा फॉर्म अपात्र झाला होता, रेशन कार्ड अपलोड केलं की फॉर्म अप्रूव्ह होऊन गेला. असं करायचंय, सर्वांच्या प्रश्नावर सोल्युशन आहे, काळजी करू नका. फक्त पहिलं जे नारी शक्ती दूत ऍप आहे त्यापेक्षा वेबसाईटवर लवकर फॉर्म भरतात, सर्वजण वेबसाईटवर फॉर्म भरून घ्या. सर्वजण कोण, ज्यांनी ऑलरेडी भरलाय त्यांचा नाही, ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलाय किंवा ज्यांनी सबमिटच केला नाही, डॉक्युमेंट लावले सर्व पण सबमिट फॉर्म झाला नाही त्यांचा, ते इथं ऑनलाईन वेबसाईट येऊन फॉर्म भरू शकता. सर दोन्हीकडे भरला आहे ऍप आणि वेबसाईटवर, तर फॉर्म तुमचा 100% डिसअप्रूव्ह येणार आहे, असं अजिबात करू नका. एक तर तुम्ही फॉर्म त्या ऍपमध्ये भरा किंवा एक त्या वेबसाईटवर भरून घ्या. सर फॉर्म रिव्ह्यू आहे दाखवत आहे, बघा फॉर्म तुमचा रिव्ह्यू दाखवत असेल तर तुमचा फॉर्म एक 2-3 दिवसामध्ये अप्रूव्ह होऊन जाईल. ठीक आहे. नानासाहेब पावसे, नाशिक, सातपूर, शिवाजीनगर यादी जाहीर करण्यात आलेली आहे का? चला दाखवतो तुम्हाला यादी सुद्धा. बघा ज्यांनी अगोदर ऍप मध्ये फॉर्म भरला असेल, इथे दिसतंय का तुम्हाला, ज्या ज्या महिलांनी, ताईंनी, दादांनो ऍप मध्ये, कुठला ऍप आहे आपल्याला, नारी शक्ती दूत ऍप, हे जे नारी शक्ती दूत ऍप आहे या ऍप मधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर फॉर्म भरायची आवश्यकता अजिबात नाही. तर पुन्हा तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म अजिबात भरू नका. ठीक आहे, तुमचा फॉर्म तिथं डिसअप्रूव्ह म्हणजे अपात्र यादीमध्ये येईल आणि तो फॉर्म तुमचा रिजेक्ट होऊन जाईल. कळतंय का? त्यामुळे फॉर्म तुम्ही कशाने भरायचा आहे, एक तर ऍपमध्ये भरा किंवा मग online websiteवर. आता ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, ज्यांचे सबमिट करायचे आहेत, त्यांनीच या वेबसाईटचा यूज करायचा आहे. बाकीच्याने ऍपमध्येच तुम्हाला स्टेटस दिसणार आहे, काळजी करू नका. ऍप रात्री 12च्या नंतर आणि सकाळपर्यंत यूज करा. बघा ऍप चालू होत नाही, रात्री 12 ते सकाळी 4, 5, 6, 7 वाजेपर्यंत ऍप व्यवस्थित चालतंय. ठीक आहे. कोणी जर सकाळी तिथं या ऍपच्या माध्यमातून नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरला असेल तर मला कमेंट करा की मी नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरला होता, सकाळी अप्रूव्ह झालेला आहे, व्यवस्थित चाललेला आहे. सर मी एक मिनिट हा, ओके, एडिट ऑप्शन सांभाळून ठेवा. बघा एडिट ऑप्शन सांभाळून ठेवायला सांगा सर्वांना, कारण एकदा संधी आहे, जर डिसअप्रूव्ह झाला तर लगेच अपडेट करता येईल, अपडेटची वाट बघावी लागणार नाही. ओके ओके, चला एडिट ज्यांना करण्याची आवश्यकता आहे तेच करा, उगं बळच एडिट ऑप्शन आले म्हणून करू नका सर्वजण. हा OTP घेतलाच पाहिजे, कंपल्सरी आहे. सर माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, बालू सिसोदे होऊन जाईल, पेंडिंग दाखवत आहे, अप्रूव्ह होतील सर्वांची. ज्यांनी ऍपमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांनी परत वेबसाईटवर फॉर्म भरायची अजिबात आवश्यकता नाही. फक्त त्यांना फक्त ऍपमध्येच तुमचं स्टेटस बघा. आता अनेक जण आहेत की सर आम्ही आता ऍपमध्ये फॉर्म भरलेला आहे तर वेबसाईटवर आमचं स्टेटस कसं पाहायचं, अजिबात पाहता येत नाही. ज्याने ऍपमध्ये फॉर्म भरलाय त्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस ऍपमध्येच पाहायला मिळणार आहे, त्यांना वेबसाईटवर तुमचं स्टेटस पाहता येणार नाही. कळतंय का? आणि त्यांना तुम्हाला वेबसाईटवर तुमचं स्टेटस दिसणार सुद्धा नाही. परंतु ज्यांनी वेबसाईटवर फॉर्म भरलेला आहे त्यांनाच या वेबसाईटवर त्यांचं स्टेटस पाहता येणार आहे. कळलंय का? ज्यांनी ज्यांनी नारी शक्ती दूत ऍपवर फॉर्म भरलाय तुमचं स्टेटस तुम्हाला त्या ऍपमध्येच पाहता येणार आहे, इतरच कुठंच तुम्हाला तुमचं स्टेटस पाहता येणार नाही. सर ऍप चालू झाला आहे. ओके, विकास खैरे यांनी कमेंट केली की ऍप चालू झाला आहे. ठीक आहे, एकदा बघून घ्या सर्वजण. इन रिव्ह्यू झाला तर काय करायचं बघा. जोशी, इन रिव्ह्यू झालाय तर तुम्हाला काय करायचं नाही. इन रिव्ह्यू याचा अर्थ तुमचा फॉर्म त्यांनी चेक करत आहेत, घेतला आहे, चेक झाला आहे. जसं त्या ठिकाणी अपडेट येईल, तुमचा एक अप्रूव्ह असेल किंवा डिसअप्रूव्ह दोन्हीपैकी असेल, पण शक्यता आहे अप्रूव्ह. जर डॉक्युमेंट व्यवस्थित असेल, सर्व व्यवस्थित फॉर्म भरला असेल तर अप्रूव्ह अनेकाचे. बघा प्रमाण वाढलंय, तुमचे फॉर्म पात्र होण्याचे प्रमाण कालपासून वाढलेलं आहे. सर्वाधिक फॉर्म आहेत ते पात्र यादीमध्ये येत आहेत. वेब I problem येत आहे सर, डॉक्युमेंट अपलोड नाही होत. ठीक आहे गायत्री, चला तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल आणि त्याविषयी तुम्हाला काहीच माहित नसेल तर कृपया त्याचा फोटोवर फोटो काढा किंवा मोबाईल फोटो काढा आणि मला व्हॉट्सअपला पाठवा. चला सर मी दोन्हीकडे फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म नक्की तिथं डिसअप्रूव्हल असणार. वेबसाईटवर पण मग मी डिसअप्रूव्हल झाल्यावर काय करावे? काही नाही करायचं, तुम्हाला ते परत एडिटचं ऑप्शन देणार आहे. ठीक आहे, तुम्हाला त्या ऍपमध्ये जाऊन परत फॉर्म भरायचा आहे, वेबसाईटवर जाऊ नका, ऍपवाले वेबसाईटवर जाऊ नका.
अमोल सर, नवीन वेबसाईट वर फॉर्म कसा भरू? बघा, कसा फॉर्म भरू एकदम संपूर्ण डिटेल माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. फक्त लिंकला क्लिक करा, तुम्हाला जी काय माहिती येईल तशा प्रकारे भरत जा. कसा फॉर्म भरायचा त्याच्यावर सुद्धा एक काल परवाचं जे लेक्चर आहे त्यात सुद्धा डिटेल तुम्हाला माहिती दिलेली आहे. सेम माहिती भरेल, जी तुमची माहिती नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरली तशीच माहिती आहे. फक्त तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला थोडीशी त्यांनी मुभा दिली की पहिलं पेज जे आहे आधार कार्डचं ते इथं अपलोड करा, आधार कार्डचं पाठीमागचं पेज इथं अपलोड करा, असे वेगवेगळे तुम्हाला 2-4 ऑप्शन त्यांनी दिले, ते पण घेतो मी, कालचं दाखवतो तुम्हाला. सर माझा घटस्फोट झालेला आहे पण माझ्या आईला पेन्शन येते, मी फॉर्म भरायचा का? हो, तिथं तुम्ही घटस्फोट पण द्या ना, विवाहित आहेत तिथं ऑप्शन दिले ना तुमचे वेगवेगळे, तर घटस्फोट त्या ऑप्शनला क्लिक करा आणि तुम्ही तुमची माहिती भरा, काय प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, कारण तुमची आई वेगळी, तुमचं ऑलरेडी लग्न झालं, तुम्ही घटस्फोट आहे, तुम्ही वेगळे कुटुंब होतं. सर मी नारी शक्ती ॲप मधून फॉर्म भरला होता, रिजेक्ट झाला आहे. राणी मोहिते, तिथं तुम्हाला रिजेक्ट झाला असेल तर एडिट नावाचं ऑप्शन आलंय, एकदा चेक करून घ्या, शक्यतो आहे एडिट ऑप्शन आला असेल तुम्हाला. आणि कारण नेमकं तुमचा फॉर्म त्यांनी रिजेक्ट कशामुळे केलेला आहे, तिथं अपात्र कशामुळे केलं त्याचं कारण सुद्धा आलेलं आहे बरं का. मराठीत फॉर्म भरला म्हणून डिसअप्रूव्ह झाला आहे, आता इंग्रजीत वेबसाईटवर भरू का? ॲप मध्ये भरून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सर मी माझी एकही कमेंट तुम्ही वाचली नाही. उर्मिला गवई, मला कमेंट बघा, मी मोबाईलवर कमेंट वाचतोय, जेवढ्या काय दिसतात ते घेतोय मी कमेंट. ओके, तुमची पण कमेंट बघतोय एकदा, चेक वेट करा. ठीक आहे, चला. सर एबीपी माझावरची न्यूज बघितली का? हायकोर्टमध्ये केस पेंडिंग केस टाकली आहे या योजनेविरुद्ध, थर्सडेला निकाल आहे. हो हो, घेतली की बघा, आजच न्यूज पाहिलेली आहे की ही जी लाडकी बहीण योजनेसंदर्भ आहे त्याच्यामध्ये हायकोर्टमध्ये चॅलेंज केलेला आहे या योजनेसंदर्भामध्ये. काळजी करू नका, त्यावर काय परिणाम होणार नाहीये. झाला तर मी तुमच्यापर्यंत अपडेट देईल, परंतु तुमचे एक रक्षाबंधन पर्यंत काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये. तुम्हाला किमान 3000 रुपये तर मिळतंय. नंतरचा प्रश्न आहे जो हायकोर्टचा निर्णय आहे त्याच्यामध्ये, तर त्याला सुद्धा हायकोर्ट पुन्हा एक तर डेट वाढवून देईल किंवा तो जो ज्याने ज्यांनी चॅलेंज केलेला आहे समजा लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये हायकोर्टामध्ये, तर ही सरकारच्याच बाजूने काय होऊ शकते, कारण हा जो त्यांनी जो चॅलेंज दिलेला आहे त्यात काय तथ्य नसणारे बहुतेक, आणि तसं होत नाही आतापर्यंतच्या केसमध्ये पाहिलेलं आहे. किंवा काही जर इन्स्ट्रक्शन असतील तर कोर्ट सरकारला दिली की तुम्ही तुम्ही हे फॉलो करा म्हणून, बाकी दुसरं काही होणार नाही. माझ्या आईचा फॉर्म भरून खूप दिवस झालेत. आम्रपाली, तिथं तुमचं स्टेटस काय आलं एकदा चेक करून घ्या. सर फॉर्मला OTP pending आहे तरी पण फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तर पैसे येतील का? हो, फॉर्म अप्रूव्ह जर तुम्हाला आला असेल तर नक्की तुमचे पैसे येतील, काळजी करू नका.
अप्रुव्हलचा SMS आला असेल तर होणार आहे. ठीक आहे, जरी तुम्हाला OTP नसेल आला तरी. अर्जदार नाव सादर केलेले कागदपत्र यांच्या जावानं तफावत आहे, माझा डिसअप्रूव्ह झाला आहे. बघा आता नावात तफावत असेल तर तिथं तुमचं डिसअप्रूव्ह झालाय, त्यांनी एवढं तुम्हाला सुटसुटीत केलंय, सुरळीत करून दिलंय की तुमचा फॉर्म आम्ही अपात्र केलाय. कशामुळे केलाय त्याचं कारण दिले, फक्त तेवढंच कारण तिथं एडिट करा, बाकी काही फॉर्मवर एडिट करायची आवश्यकता अजिबात नाही. ठीक आहे, आम्हाला नाही आला मेसेज, इन रिव्ह्यू आहे सर. ओके, इन रिव्ह्यू आहे, येऊन जाईल, मेसेज सुद्धा येईल आणि तुमचं त्या ऍपमध्ये स्टेटस सुद्धा तुम्हाला दिसेल. फक्त रात्रीच्या 12च्या नंतर ते सकाळी 7 वाजेपर्यंत या वेळेमध्ये जास्तीत जास्त काय करा, त्या ऍपवर एक वेळ द्या किंवा ऍपवर ठरवा, एक सकाळी 4 वाजता 5 वाजता रात्रीच्या वेळेस, कारण दिवसभर सर्वजण आहेत त्यामुळे ऍप चालत नाहीये. ठीक आहे, चालतंय तर काही वेळेस प्रोसेस पुढे जात नाहीये. हा, आईचा बायकोचा फॉर्म भरू शकता, फक्त बायकोचा फॉर्म भरताना तिथं आईचं रेशन कार्ड लावू नका, उत्पन्नाचा नवीन दाखला काढा, तिथं उत्पन्नाचा दाखला भरून द्या. भीमराज मोरे. चला, उत्पन्नाच्या जागेवर बंद रेशन कार्ड लावलं आहे, चालेल का? किती वर्षापूर्वीचा रे बाबांनो? सर ऍप ओपन होत नाही आहे. हो गौरव, ऍप ओपन होत नाहीये, सकाळी फॉर्म भरा किंवा रात्री 12च्या नंतर. पॅन कार्ड वोटिंग कार्ड आहे पण आधार कार्ड नाही तर फॉर्म भरला तर चालेल का? आधार कार्ड शिवाय फॉर्म तुमचा सबमिट होणार नाही. फॉर्म सबमिट झाला तरी तुमचा तिथं डिसअप्रूव्ह होईल, अपात्र यादीत येईल आणि सांगेल तुम्हाला आधार कार्ड व्हॅलिडेट डॉक्युमेंट, मग तिथे आधार कार्ड यूज लावलं नाही, आधार कार्ड अपलोड केलं नाही तर आधार कार्ड अपलोड करून घ्या. ठीक आहे. हा, उत्पन्नाच्या जागेवर बंद रेशन कार्ड लावले आहे, चालेल का? चालतं. ओके, ठीक आहे, ठीक आहे, लावलंय का? चालतं. भीमराज मोरे चालतं. ऋषी पाटील सर, मी इंग्रजीमध्ये फॉर्म भरलेला आहे, ते अप्रुव्हल झाले आहे, तो जे मराठीत भरले आहे ते इन रिव्ह्यू आहेत, तर मी इंग्लिशमध्ये फॉर्म भरले आहे ते अप्रुव्हल झाले आहे, तो जे फॉर्म मराठीत भरले ते इंग्रजी. बघा, एक ऋषी पाटील म्हणून आहे, त्यांचे कमेंट आले की जे इंग्रजीत फॉर्म भरले ते अप्रुव्हल झालेत, जे मराठीत फॉर्म भरलेले आहेत ते इन रिव्ह्यू मध्ये आहेत, ते सुद्धा तुमचे चेक होतील, ते सुद्धा तुमचे पात्र किंवा अपात्र होतील. ज्यावेळेस ते डिसअप्रूव्ह होतील किंवा अप्रूव्ह होतील तर नक्की कमेंट करा आणि त्याचा एखादा फोटो असेल तुमच्या स्टेटसचा तर नक्की आपल्या व्हॉट्सअपला सेंड करा. भाडे बघा, वेदिका पैठण तालुक्यात सुद्धा आली, सर्वांची 5-6 ऑगस्टला येणार आहे. चला अक्षय घेतोय, सर्वांची कमेंट घेतोय मी. सर आईचं LC वरती बर्थ डेट नुसार आज आधार कार्ड वरती डेट अपडेट केली आहे, तर आधार कार्ड लिंकचा काही प्रॉब्लेम होणार नाही? नाही, काय होणार नाही. चला अपडेट करू शकता, एडिट जर आलं असेल तर एडिट करून घ्या आधार कार्ड.
चला, माझा अप्रूव्हल झालाय, रवी शिंदेची कमेंट आलेली आहे, तर सर्वांचे अप्रूव्हल होतील. टीसीवर जन्मतारीख चेंज आहे, आधारवर दुसरा आहे, आधार कार्ड अपडेट करून घ्या बरं का आता. याच्यामुळे सुद्धा अनेकाचे फॉर्म झाले, कारण आधारवर तुमची जन्मतारीख आहे 1988, टीसीवर आहे 85, असं सुद्धा अनेकाचा 3-4 वर्षे, 7-8-10 वर्षे सुद्धा अनेकाचा गॅप आहे, तसं होऊन देऊ नका. चला, आर्टिस्ट बघतोय तुमची कमेंट मी एकदा, आर्टिस्ट वाले कुठे कमेंट. चला आनंद, माझा काल फॉर्म भरला, OTP नाही घेतला तरी अप्रूव्हल झालाय. बघा, OTP जरी नाही घेतला तरी अप्रूव्हल झाला असेल तर तुमचा काही प्रॉब्लेम नाही, काळजी करू नका. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर तो स्टेटस फायनल अप्रूव्हलच आहे, तिथं तुमचा डिसअप्रूव्हल येणार नाही. चला, कुठे तुमची कमेंट घेतोय. चला, आर्टिस्ट वाल्याची कमेंट एकदा बघतोय, चेक करतो. ठीक आहे, सर्वांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका. तुम्ही एवढे live आहात तर नक्की हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय सर्वजण लाईक करून द्या. जितके जास्त तुम्ही लाईक करता तितका हा ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत व्हिडिओ आपला जाईल, त्यामुळे लाईक करा. आणि आता नवीन पुन्हा या लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आलेली आहे, ती थोड्या वेळात पुन्हा घेणार आहे, काळजी करू नका. चला, प्रवीण पाटील म्हणून सांगा प्लीज, अर्ज नाव सादर केलेले कागदपत्रे यांच्या जागेत तफावत आहे, नावात तफावत आहे, माझा अर्ज डिसअप्रूव्ह झालाय नारी शक्ती ऍप मधून, काय करावे? बघा प्रवीण पाटील, तुमचा डिसअप्रूव्ह झालाय, तिथं व्ह्यू रिझन वर क्लिक करा, व्ह्यू रिझन, ठीक आहे. त्या व्ह्यू रिझनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दाखवेल तिथं कशामुळे झालाय, आणि त्याचा एक स्क्रीनशॉट किंवा त्याचा एक फोटो काढून मला व्हॉट्सअपला पाठवा. ठीक आहे. चला, तुमचं ग्रामपंचायत महानगरपालिका नावाचे गाव टाक, गावचे नाव टाकले, तसं करू नका, गाव टाकून काही प्रॉब्लेम येणार नाही. बघा, जिथं तुमचं ग्रामपंचायत महानगरपालिका आहे तिथं गावाचं नाव जरी टाकलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्हल मध्ये येणार नाही. ठीक आहे. चला, 1 रुपया कधी येणार आहे त्याचे सुद्धा अपडेट आले, ती पण सांगतो तुम्हाला 1 रुपया कधी येणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ठीक आहे. चला, मूळची पुण्याची आहे पण माझं आधार कार्ड बेळगावचं आहे, पात्र होईल का? हो, आधार कार्ड तुमचं पुण्याचं असेल तर चालतं. खूप छान माहिती सांगताय सर तुम्ही, खूप धन्यवाद. ओके ओके, welcome सर्वांचं. Jaiswal welcome welcome, thank you sir. Approve झाला form, okay Ankush, okay, thank you thank you. चला, ज्यांचा अप्रूव्ह झाला असेल तर नक्की त्या ठिकाणी व्हॉट्सअपला एक फोटोवर फोटो काढा किंवा मोबाईलच्या कॅमेऱ्याने फोटो काढून सेंड केला तरी चालणार आहे. ठीक आहे. चला, मी तुम्हाला भेटतो एक नवीन पुन्हा या ऍपच्या संदर्भामध्ये महत्वाचे अपडेट आलेले, थोड्या वेळात तुम्हाला पुन्हा तुमच्यासोबत live असणार आहे. तर सर्वजण जेवढे live आहेत, ताई आहे, दादा आहे, भाऊ आहे, आई आहे, जेवढ्या काही असेल तर सर्वजण आपला जो हा व्हिडिओ आहे याला लाईक करून द्या, पटापटा लाईक करून द्या सर्वजण जेवढे आहेत तेवढे. ठीक आहे. चला, मी तुम्हाला थोड्या वेळात पुन्हा भेटतोय, महत्वाचे अपडेट आलेले आहेत ते अपडेट घेऊन आणि तुमचे सर्व जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा घेतोय. ओके, चला थांबतोय.